मंडळी बघू शकता, आज हरियाणाची भाकड म्हशी दावण आल्या आणि शकील भाई यांची दावण आहे जिजामाता डेअरी फार्ममध्ये. बघू शकता, आज भाकड म्हशीची गाडी आली. एकदम नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी, सर्व म्हशी जिजामाता डेअरी फार्ममध्ये आल्या आहेत. नमस्कार शकील भाई, आज काय भाकड म्हशीकड?
नमस्कार. हा, आज भाकड म्हशी द्या.
मित्रांनो बघू शकता, हरियाणाची गाडी आली शकील भाईची जिजामाता डेअरी फार्मवरती भाकड म्हशी विक्रीसाठी आहेत. अं, किती म्हशी आहेत शकील भाई?
बारा भाकड म्हशी होत्या, त्यातले आठ विकलेले आहेत, चार बाकी आहेत.
चार शिल्लक आहेत का आपल्याकडे?
हो,
अं, कुठल्या आहेत या प्रॉपर?
या प्युअर रोहतक रोहतक जीनच्या हरियाणा आहे, बा भाकडा आहे.
या आपणच गाडी आणली होती स्वतः?
हो हो, हे आपल्याकडे हरियाणाचे लोक आहेत राहायला गेले पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून हे इथंच आहेत वास्तव्याला आपल्यापाशी.
हा हा हो हो.
मग ते गाडी आणत असतात, आपण विकायचं काम करत असतो.
मित्रांनो बघू शकता, शकील भाई मार्फत ही खरेदी विक्री होती आणि या म्हशीची क्वालिटी बघू शकता. हरियाणाच्या म्हशी सर्व आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जवळजवळ आज किती म्हशी आता बाजारात नाही का भाकड म्हशी
आज भाकड म्हशी तरी बाजारात चारशे साडेचारशे म्हशी असतात सगळे प्युअर हरियाणाचे.
हरियाणाच्या? तर एकंदरीत रेटची जी का- काय त्यांचे रेट आहेत, कशा आहेत, का- त्यांची क्वालिटी कशी आहे, आम्हाला सांगा म्हशींची.
आता भारी क्वालिटीच्या म्हशी जर आपण घेतल्या तर ती दोन नंबरची म्हैस आहे, ही सत्तर हजार रुपयाला विकलेली.
ही सत्तर हजार रुपयाला दिली का?
हो, सहा महिने गाभण आहे आणि हिची दूध देण्याची क्षमता दिवसाला सात लिटर म्हणजे चौदा लिटर ही वेलेवर दूध देणारी म्हशी.
हा, सहा महिने गाभण आहे सध्या.
हो, आता सहा महिने सातव्या महिन्यात म्हैस गेली ती.
काय आहे का नाही दिलं मग दूध सध्या?
सध्या काही नाही, आता सर मोठा गाव झाला तिचा. सात सत्तर हजार रुपयाला दिलेली.
मित्रांनो म्हशीची क्वालिटी बघू शकता तुम्ही, सत्तर हजार रुपये दिली. आणि ही दोन नंबरची
ही दोन दोन नंबरची तिसऱ्या वेताची म्हैस आहे, ही बारा लिटर दुधाची म्हैस आहे.
बारा लिटरची
हो, ही पासष्ट हजार रुपयाला दिली.
पासष्ट.
हो,
मित्रांनो म्हशीच्या क्वालिटी बघू शकता तुम्ही, शेंगडी पगडी म्हशी एकदम क्वालिटीच्या आहेत. याच्यात काय बोलले ना?
आपल्या गाभाची अंगाची साडाची बोली असते आपली.
आणि अं, ह्या हरियाणाच्या म्हशी आहेत, प्रवास करून आले तर काही यांना प्रॉब्लेम प्रॉब्लेम काहीच अडचण नाही ना?
नाही नाही, यांना काय प्रॉब्लेम नाही आपल्याकडे, काहीच अडचण नाही, काहीच नाही.
आणि जर एखादी म्हैस खराब निघली तर डायरेक्ट?
बदलून देतो आपण, डायरेक्ट बदलून देणार आपण,
मित्रांनो बघू शकता तुम्ही, जर इथून म्हैस खरेदी केली शकील बायको आणि जर म्हशीला कुठलीही अडचण आली तर डायरेक्ट बदलून देणार.
डायरेक्ट बदलून देणार किंवा त्या शेतकऱ्याचे पैसे मागे देणार,
मित्रांनो एवढी गॅरंटी तुम्हाला दिली जाते. तसं जर डायरेक्ट खरेदी केली तर आपल्याला हे लोक काय बोलून देत नाहीत,
काहीच बोलू देणार नाही. तुम्ही कोणाला पाहणार आहे तिथं?
बरोबर आहे ना?
मला पाहिल्यानंतर तुम्ही इथं घोडेगावमध्ये मला धरू शकता.
हो हो.
त्यानंतर तुम्ही जर यांना कुठं धरणार आहे?
आणि आपल्याकडेच येणार आहे तिथं शकील.
हे आपल्याकडे देणार शिवाय यांना आपल्याशिवाय पर्याय नाही ना.
मित्रांनो बघू शकता क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे उपलब्ध आहेत. अं, पुढचे काय सांगितले शकील भाईचे?
हे सगळे ते ही बासष्ट हजार रुपयाला दिली, बासष्ट हजार रुपये.
बासष्ट हजार रुपये. किती महिन्यात गाव आहे?
ही पण सहा महिन्याची पुढची.
सहा महिन्याच्या पुढचे.
हो, आपले डॉक्टर असतात मार्केटचे, व्हेटरनरी डॉक्टर असतात इथं.
हातबीत टाकून काय घेतलं का? हो हो.
जवळजवळ आपल्या मार्केट कमिटीमध्ये दहा डॉक्टर व्हेटरनरी डॉक्टर आहे, मार्केट कमिटी नेमलेले डॉक्टर आहेत.
हा
म्हणजे असं काही गाभ असे त्याचे सगळं आपण तपासून घेतो, त्यांना थकव्याचं इंजेक्शन वगैरे सगळं देऊन घेतो आपण डॉक्टरांकडून.
मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही जिजामाता डेअरी फार्मला संपर्क करू शकता आणि म्हशी खरेदी करू शकता. मित्रांनो तुम्हाला याच्यात अशी गॅरंटी दिली जाते की मशीन जर खराब निघाली तर बदलून देऊ किंवा पैसे रिवर्स केले जातील, पण शक्यतो म्हशीत फॉल्ट निघत नाही काय.
कारण क्वालिटीच्या म्हशी आहेत सगळ्या.
सगळ्या क्वालिटी, कारण आपल्याला पण समोरून गॅरंटी देतात ना त्या.
हो हो हो.
आणि आपला व्यवसाय दर आठवड्याचा व्यवसाय कंप कंपल्सरी माल सारखा अपडेट असतो, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
माल अपडेट होत राहतो, सारखा नवीन नवीन माल आपल्या बाजारात येत राहतो. शकील भाईकडे पण माल शिल्लक शिल्लक राहतो काही का नाही?
शिल्लक असता हप्ताभर जरी शेतकरी बांधव कधी जरी आले म्हणजे राहण्याची जेवणाची व्यवस्था केली जाते.
हा
शनी शिंगणापूर आपल्यापासून पाच किलोमीटर देवस्थान आहे आणि शेतकऱ्याला इथून दोन म्हशी जरी घेतल्या तरी टाटा एस गाडी, पिकअप गाडी, चारशे सात गाडी, आयशर गाडी, पूर्ण म्हणजे दोन म्हशीपासून दहा म्हशीपर्यंत आपल्याकडे ट्रान्सपोर्टची पण व्यवस्था असते.
हा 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 मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे म्हशी आहेत बाजारात. आज जवळजवळ चारशे बाकड म्हशी आहेत आणि शकील भाईच्या बारा होत्या, तर बारातून आठ विकल्यात, चार म्हशी शिल्लक आहेत.
आठ विकले, चार बाकी.
म्हशीची तुम्ही क्वालिटी पुन्हा एकदा चेक करून घ्या कशा क्वालिटी आहेत. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नंबर सांगा शकील भाई.
माझा संपर्क नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
हे पलीकडचे आपल्याच आहेत का?
हो, ठीक आहे, सगळे आपल्याच होते. दिलेले एक साईडला बांधले.
हा हा बघू शकता म्हशीची लाईन दोन्ही बाजूला, एकदम नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी दोन्ही बाजूला उपलब्ध आहे. पूर्ण हरियावरून आलेल्या म्हशी आहेत. म्हशीची हाईट बघू शकता आणि कवळ्यापणा बघू शकता. कितने महीने की गाभण?
छह महीने की.
छह महीने की. क्या बोला है सेठ ने, क्या बोला इसका? रहने दे रहने दे रहने दे. ठीक आहे. मित्रांनो थोडी तब्येतीला खाली आहे, पण म्हैस एकदम मोठ्या मापाची आणि तुम्ही जातीला बघू शकता एकदम प्युअर शेंगडी. आणि इकडे बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी घोडेगाव बाजारात आलेल्या आहेत.